बीडमध्ये छगन भुजबळांच्या उपस्थितीमध्ये आज ओबीसींचा महाएल्गार मोर्चा होतोय. हा मोर्चा होऊच नये यासाठी मराठा समाजानं फिल्डिंग लावली होती, मात्र तरीही हा ओबीसींचा मोर्चा होतोय याचा अर्थ छगन भुजबळ मैदान सोडणार नाहीयेत. याआधी नागपूरमध्ये विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसींचा मोर्चा पार पडला. दोन सप्टेंबरला दसऱ्या निमित्ताने पंकजा मुंडे यांचा ओबीसींचाच मोर्चा पार पडला आणि आज सतरा ऑक्टोबरला छगन भुजबळांच्या नेतृत्वामध्ये ओबीसींचा मोर्चा पार पडतोय. तीन ओबीसी नेते, तीन वेगवेगळे स्टेज, तीन वेगवेगळ्या भूमिका. आमच्या ताटातलं काढून दुसऱ्याच्या ताटात वाढायला नको एवढीच फक्त कॉमन भूमिका, म्हणजे कॉमन वर्ड जे आहेत या तिन्ही मोर्चातले ते समोर आले. बाकी विधानं, भाषणं ही सगळी वेगवेगळी होती. मनोज जरांगेंनी सुद्धा प्रति आव्हान तयार करताना म्हटलं होतं, जितकी ताकद लावायची तितकी ताकद लावा, जर तुम्हाला पुरून उरलो नाही तर नाव मनोज जरांगे लावणार नाही. म्हणजे असे अप्रत्यक्षपणे जे आहेत ते मनोज जरांगेंनी ओबीसींच्या नेत्यांना दिलेले आव्हान होते. प्रश्न तयार झाला की छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे यांनी तीन वेगवेगळे मेळावे, मोर्चे घेऊन तीन वेगवेगळे नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न केलाय का? हाच फरक असतो राजकीय नेत्यामध्ये आणि सामाजिक कार्यकर्त्यामध्ये. राजकीय नेता स्वतःची पोळी कशी भाजवता येईल यावरती फोकस करतो आणि म्हणूनच या पोस्टरवरती माझा फोटो लावला नाही, त्या बॅनरवरती माझा फोटो लावला नाही अशी लढाई यांच्यात दिसते. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली अनेक मोर्चे झालेत. छत्रपती संभाजीराजे असतील, उदयनराजे असतील, मोठमोठे नेते, आमदार यांनी पाठिंबा दिला, पण कोणी मनोज जरांगे यांच्या बॅनरवर आमचा फोटो नाही, त्यांचा फोटो नाही म्हणून रुसून फुगून बसलेलं दिसलं नाही आणि समोर बोलतानाही दिसलं नाही. पण ओबीसींच्या मोर्चामध्ये ते घडतंय. लक्ष्मण हाके वारंवार माझा फोटो लावला नाही म्हणून नाराज होऊन बसतात. विजय वडेट्टीवारांच्या स्टेजवरती जर भुजबळांना मानपान भेटणार नसेल तर भुजबळ जाणं टाळतात. पंकजा मुंडेंच्या स्टेजवरती जर विजय वडेट्टीवारांना मानपान भेटणार नसेल तर ते जाणं टाळतात आणि भुजबळांना जर स्वतःच कोणी ऐकून घेत नसेल तर तेही लोकांचं ऐकायचं सोडून देतात. तीन वेगवेगळे ओबीसी नेते ओबीसी नेतृत्व तयार करून राजकारणामध्ये मनोज जरांगेंना शह देतील की नाही माहीत नाही, मात्र ओबीसींचं नेतृत्व स्वतः तयार करण्याचा प्रयत्न करतील. मनोज जरांगेंना जे दोन वर्षामध्ये मराठा नेता म्हणून जमलं, जे संभाजीराजे, उदयनराजे, अनेक मराठा नेत्यांना, शरद पवारांनाही जमलं नाही, ते जरांगेंना जमलं. थोडक्यात समाजाची एक मोठ बांधावी लागते आणि मग हे सगळं घडतं, हे या तीन नेत्यांना कळालं आणि म्हणून प्रत्येक जण स्वतंत्र नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न करताय का, हा प्रश्न. तिकडे अजित पवार संग्राम जगतापांना बोलताना दिसले की तुमच्या भूमिकेमुळे पक्षावर परिणाम होऊ शकतो आणि आम्हाला तोंड द्यावं लागतं.
संग्राम जगताप डोळ्यावर आले म्हणून बोलायला भेटले, पण छगन भुजबळ सुद्धा तेच तर करतायत. छगन भुजबळांच्या भूमिकेमुळे सध्याच्या घडीला अजित पवारही तितकेच अडचणीत येतात. भुजबळ ओबीसींची भूमिका घेतायत, पण भुजबळ राज्याच्या सरकारमध्ये मंत्री आहेत आणि ते एका कोणत्या समाजाचे नाहीयेत. त्यामुळे अजित पवार जे मराठा नेते असून मराठ्यांच्या बाजूने अजून स्टँड घेऊ शकले नाही, ते छगन भुजबळ अजित पवारांना सांगतात, हे बघा तुम्ही तुमच्या नेतृत्वाच्या ठिकाणी, मी बाळासाहेब ठाकरे हयात असताना शिवसेना सोडली तर तुम्ही काय चीज आहे, असं सांगून प्रति आव्हान भुजबळ अजित पवारांसमोर तयार करतायत का? हा तयार झालेला पहिला प्रश्न. या पलीकडे जाऊन पंकजा मुंडेंचा विचार करा. पंकजा मुंडे शाबूत बोलतात, वेळेनुसार बोलतात आणि हवं तितकंच बोलतात, पण पंकजा मुंडे सुद्धा पक्षातून मागे राहिल्या तसातला भाग नाहीये. जातीवाचक राक्षसाचा नाश झाला पाहिजे असं सांगून पंकजा मुंडेंनी अगोदरच मनोज जरांगेंपुढे आव्हान तयार केलं होतं आणि त्यातल्या त्यात धनंजय मुंडेंनी या टीकेचा कळस गाठला की तुम्हाला दोन टक्क्यातही ठेवणार नाही. आता तुम्हाला असं वाटतं जरांगे हा माणूस एवढा सोपा आहे की एवढे आपल्यावरती आरोप होत असताना सुद्धा शांतीत क्रांती करतील? तर जरांगेंचा सुद्धा बी प्लॅन तयार आहे. पुढे जाऊन आणखी मोर्चे आंदोलनं दिसतील. फक्त हैदराबाद गॅझेटरच्या काढलेल्या जी आर ला सरकार धक्का लावतोय याचा अंदाज जरी जरांगेंना लागला तरीही तुम्ही बघा पुन्हा एकदा राजकारणात कोणत्या प्रकारच्या उलथापालथ सुरू होतात. राधाकृष्ण विखे पाटलांच्या मागे मनोज जरांगे उभे आहेत, मनोज जरांगेंच्या मागे राधाकृष्ण विखे पाटील उभे आहेत. त्यामुळे एक सरकारचा नेता मनोज जरांगेंच्या बाजूने म्हणून थोडंसं झुकतं माप जे आहे ते विखे पाटलांना मिळतंय आणि थोड्या प्रमाणावरती फडणवीसांना मिळतंय. छगन भुजबळ आज पक्षामध्ये राहून ओबीसींच्या बाजूने स्टँड घेत नाहीये, तर स्वतःचं एक सेपरेट नेतृत्व तयार करतायत. हे कोणाकोणाच्या लक्षात आलं ते सांगा. ज्यांच्या ज्यांच्या लक्षात आलंय त्यांना कळून चुकलं असेल की जिकडे ओबीसीतीलच काही लोक म्हणतायत की आमच्या आरक्षणाला हा जी आर काढल्यानं काहीच धक्का मिळत नाहीये, तिथे मात्र छगन भुजबळ हे बेंबीच्या देठापासून सांगतायत की नाही आपलं आरक्षण जात आहे. छगन भुजबळ मनोज जरांगेंचं आंदोलन उपोषण सुटेपर्यंत शांत होते. का शांत होते? पंकजा मुंडे शांत होत्या, का शांत होत्या? आणि धनंजय मुंडे यांना परळी विधानसभा लढतानाच नाकीनऊ आली होती, तिथे आता तुम्हाला दोन टक्क्यातही ठेवणार नाही असं सांगून धनंजय मुंडेंनी त्यांचं पुढील राजकीय भविष्य खराब तर केलं नाही ना. अनिल देशमुख, विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके, पंकजा मुंडे, छगन भुजबळ हे पाच सहा चेहरे असे आहेत की जे ओबीसींच्या बाजूने आम्ही लढतो असं भासवतायत, पण खरोखर हे भासवतायत की स्वतःचं सेपरेट नेतृत्व तयार करतात. सगळ्यात मोठा डाऊट हा छगन भुजबळांवर जातोय, कारण छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे दोन कधीच अजित पवारांच्या भूमिकेपासून सुटलेले नेते आहेत. अजित पवारांना जितके संग्राम जगताप अडचणीत आणणार नाहीत, भविष्यात तितके भुजबळ आणि धनंजय मुंडे अडचणीत आणू शकतात. धनंजय मुंडेंकडे असणारी पॉवर, धनंजय मुंडे हे फक्त नावाला अजित पवारांच्या पक्षातील नेते होते, पण अजित पवारांच्या जोडीनंच धनंजय मुंडेंचं नाव घ्यावं लागायचं, इतकी ताकद मुंडेंनी पक्षात राहून तयार केली होती. त्या धनंजय मुंडेंना तुम्ही मंत्रीपद त्यांचं काढून घेतलंय. मंत्रीविना ते फिरतायत, खतखत मनात आहे. जर मी चार चुका केल्या असतील, चार गुन्हे केले असतील, पण पक्ष जर मला सांभाळून आणि पांघरून माझ्यावर टाकणार नसेल तर मी पक्षाच्या काय कामाचा? तो पक्षच सोडतो आणि जो मला ताकद देईल त्याच्यासमोर मी उभा राहतो. थोडक्यात भाजप. कधीही धनंजय मुंडे पक्षात यायचं म्हणले तर रेड कार्पेट टाकून ते तयार असतील. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं झालेलं मनोमिलन सुद्धा याच गोष्टी अधोरेखित करणाऱ्या ठरतात. त्यामुळे आज होऊ घातलेल्या ओबीसींच्या मोर्चामध्ये छगन भुजबळ हे सत्तावन्न लाख सरकारने शोधलेल्या नोंदी रद्द करा ही मागणी करतात का? हैदराबाद गॅझेटरचा जी आर रद्द करा ही मागणी करतात का? कुणबी सर्टिफिकेट देऊ नका ही मागणी मान्य करतात का? या अनेक गोष्टींवरती बोलावं लागणार आहे आणि शिंदे समिती बरखास्त करा ही ही मागणी करतात का हे पाहावं लागणार आहे. केलेल्या मागण्यांपैकी एक जरी मागणी मान्य होतीये तरी सुद्धा पुन्हा जरांगे मैदानात दिसतील. अंदाज घेऊन सगळ्या फिल्डिंग लागतील. आता बघण्यासारखं असणारे भुजबळ, वडेट्टीवार, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, मनोज जरांगे, राधाकृष्ण विखे पाटील सगळे सध्या मैदानात खेळतायत. यांचा करता करविता कोणी आहे की हे मनाने सगळे शहाणे झालेत? या गोष्टीवरती व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.